राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज मी मुलांच्या टिफिनसाठी असं छान मूग मटकीचा डोसा बनवला आहे आणि हे कालचं पीठ उरलेलं होतं, काल इडली बनवलेली आणि मूग मटकीला बघू शकता किती छान असे मोड आले आहेत आणि हे मी की नाही आता टाकून घेते आतमध्ये. हे थोडंसंच पीठ आहे, तीन चारच होणार मुलांच्या टिफिन पुरतेचे. इथे कांदा आणि टमॅटो असा छान बारीक करून घेते मी. आता हे ह्याच्यात पिठामध्ये आपण टाकूया, थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकूया. कोथिंबीरने कसे चव पण खूप छान येते आणि दिसणारसुद्धा खूप छान आहे. छान मिक्स करून घेऊया, किती भारी दिसते ना. आणि तुम्हीसुद्धा मुलाच्या टिफिनला असं बनवा, खूप लवकर होतं, झटपट होतं. आणि ह्या तव्यावर आता टाकून घेते ना, आधी तेल टाकून घेतलेलं. असं छान छोटे छोटेच करूया, जास्त मोठे नको. हा हा किती भारी झालं आहे की नाही. तर असं तुम्ही सुद्धा मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. आणि माझे अशी दोन तीन झाले तर आता हे मुलांच्या टिफिनमध्ये पॅक करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे छान टिफिनमध्ये ठेवून घेते आणि इथे मी शेजवान चटणी घेत आहे. माझ्या मुलांना खूप आवडते, त्याच्यासोबत खूप छान लागणार हा डोसा मूग मटकीचा. आणि तुम्हीसुद्धा नक्की नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.